2024 या वर्षात भारतासह 40 पेक्षा जास्त जगातील निम्म्याहून अधिक देशात 4 अब्जाहून अधिक लोक मतदान करणार. झिरो न्यूजच्या जरा विचार करा या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भारतात साधारणपणे एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणुका होणार आहे. यासाठी देशभरातील राजकीय पक्षांचे दररोज सभा मेळाव्याचे आयोजन तसेच माध्यमातून सत्ताधारी विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या पायरी चढत आहेत. देशभरात लोकांना निवडणूक हा चर्चेचा विषय ही ठरत आहे. सद्यस्थितीत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा ही निवडणुकीत श्रेय घेण्याविषयी सत्ताधारी गुंतले तर विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात व्यस्त आहे. 2024 मध्ये निव्वळ भारतातच नाही तर जगभरात 40 देशात निवडणुका लागणार आहेत. Bharat, United States, Indonesia, Russia, United Kingdom, Pakistan, Bangladesh, Taiwan, Mexico आणि दक्षिण आफ्रिकेसह 40 देशात सार्वजनिक निवडणुका होणार आहेत. जगाच्या लोकसंख्येपैकी निम्म्याहून अधिक लोकसंख्या, 4 अब्जाहून अधिक लोक सार्वजनिक निवडणुकीत मतदानाला सामोरे जाणार आहे. 2024 हे वर्ष लोकशाहीचे सर्वात मोठे वर्ष असणार आहे. मानवी इतिहासातील विलक्षण मैलाच्या वादळात निवडणुकाचे हे व्यस्त कॅलेंडर जितके प्रचंड प्रमाणात आहे तितकेच विविध राष्ट्रे लोकशाही मतदानासाठी सहभागी होणार आहे. ही एक असामान्य प्रक्रिया आहे हे मात्र निश्चित. लोकशाहीत सार्वजनिक निवडणुका मतदान पद्धतीने लढवल्या जातात आणि या निवडणुकी निवडून आलेल्या लोकनियुक्त लोकांकडून स्थानिक स्वराज्य संस्था ते देशाचा राज्यकारभार सांभाळला जातो. युरोपियन युनियनही निवडणुकीत उतरणार आहे. निवडणुकाचे हे व्यस्त कॅलेंडर जितके प्रचंड प्रमाणात आहे तितकेच विविध राष्ट्रे आणि लोक सहभागी होण्यासाठी सज्ज आहेत. आधुनिक जगात लोकांचे शासन करण्याची मुख्य आयोजन तत्व म्हणून निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीचा विजय म्हणून हा विक्रम पाहणे मोहकच ठरेल. परंतु बारकाईने तपासणी केल्यानंतर असे दिसून येते की लोकशाहीला अनेक आघाड्यावर धोका आहे. ही आव्हाने वेगवेगळ्या अधिकार क्षेत्रात वेगवेगळी रूपे घेत असताना काही स्पष्ट नमुने समोर येतात. 2024 हे लोकशाहीसाठी खडतर वर्ष असणार आहे, पण तरीही त्याच्या भविष्याबद्दल सावध आशावाद बाळगण्याचे कारण आहे. 2024 मध्ये जगाला आकार देणाऱ्या काही महत्त्वाच्या निवडणुकीचा सारांश घेणे. संयुक्त राष्ट्र 2024ची सर्वात जास्त दावे असलेली निवडणूक म्हणजे नोव्हेंबरमध्ये राष्ट्राध्यक्ष, प्रतिनिधी सभागृह आणि सिनेटसाठी अमेरिकन सार्वत्रिक निवडणूक होईल. अनेक दशकापासून अमेरिका जगातील सर्वात शक्तिशाली लोकशाही म्हणून उभी राहिलेली आहे.
आणि जगभरातील लोकशाही सरकाराची सदोष हमीदार आहे. डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षाचे संभाव्य उमेदवार आहेत. त्यांच्या अध्यक्षपदाच्या मागील कार्यकाळात त्यांनी लोकशाहीच्या विविधतेनुसार विश्लेषणानुसार लोकशाहीला कमजोर करण्यासाठी मागील कोणत्याही राष्ट्राध्यक्षापेक्षा वादग्रस्त कारभार केला आहे. आता तो आपल्या राजकीय विरोधकांना शिक्षा करण्याचे, न्याय विभागाचे स्वातंत्र्य खोडून काढण्याचे आणि सरकारी प्रशासनाच्या गैरराजकीय क्षेत्रामध्ये राष्ट्रपती पदाचा विस्तार करण्याचे आश्वासन देत आहे. त्यामुळे अध्यक्ष जो बिडेन यांना चेतावणी प्रवृत्त केली आहे की 2024च्या राष्ट्राध्यक्षीय मतदानात लोकशाही बळावर आहे. या टप्प्यावर US मतदारांना फारशी काळजी वाटत नाही. अनेक प्रमुख सर्वेक्षणामध्ये ट्रम्प हे पुढे आहेत. भारत आणि इंडोनेशिया जगातील मोठ्या लोकशाही देशात दुसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाची लोकसंख्या असलेली इंडोनेशियामध्ये लोकशाहीचा उदय मानवी स्वातंत्र्याचा जागतिक प्रगतीसाठी महत्त्वाचा ठरला आहे. या विकसनशील राष्ट्रामध्ये एकत्रित लोकसंख्येच्या आधुनिक प्रशासनासह निवडणुका एप्रिल ते मे दरम्यान होणाऱ्या निवडणुकीत भारतात इंडिया आघाडी विरुद्ध सत्ताधारी मोदी सरकार आहे. तर फेब्रुवारीमध्ये मुस्लिम राष्ट्र इंडोनेशियाचे संरक्षण मंत्री प्रबोवो सुबियातो हे राष्ट्रपती होण्यासाठी स्पष्ट आघाडीवर आहेत. दोन्ही प्रकरणामध्ये मुक्त आणि निष्पक्ष निवडणुकामध्ये शक्ती आहे, परंतु ते उदार धोरणावर देखरेख करतात, ज्यामुळे लोकशाही संस्थांवर ताण येतो. युनायटेड किंगडम UK 2004च्या उत्तरार्ध सार्वत्रिक निवडणूक जाण्याची शक्यता आहे. सध्याचे मतदान असे सूचित करते की त्याचा परिणाम 14 वर्षाचा पहिला सरकार बदल होईल आणि कीर स्टारमरच्या नेतृत्वाखालील मजूर पक्षाला विजय मिळेल. असे झाले तर रक्तपातासह विरोधी हितसंबंधामधील राजकीय सत्तेचे हस्तांतर सक्षम करण्याच्या लोकशाहीच्या समतेचा विचार करणारा मानवजात बहुतेक इतिहासात अपयशी ठरली आहे. युरोपमधील इतर निवडणुकाच्या पॉपुलिस्टच्या दीर्घेच्या स्थितीचा एक बॅरोमीटर असेल. नेदरलँडमध्ये नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत इस्लाम विरोधी अतिरेकी गीर्ट वाल्टर्सचा प्रवेश याचा अर्थ अनेक विश्लेषक आता भाकीत करत आहे की जूनमध्ये युरोपियन संसदेच्या निवडणुकामध्ये तसेच ऑस्ट्रियामधील राष्ट्रीय निवडणुकामध्ये अति उजव्या पक्षांना पाठिंबा वाढेल. आफ्रिका, रवांडा, घाना, ट्युनिशिया, दक्षिण सुदान आणि अल्जेरिया यासह आफ्रिकेतील डझनभर देशामध्ये या वर्षी राष्ट्रीय निवडणुका होत आहे, परंतु दक्षिण आफ्रिकेतील मध्य वर्षाच्या निवडणुकीवर सार्वजनिक लक्ष केंद्रित होईल, जे कासेट पेल्समधील वर्णद्वेषाच्या समाप्तीनंतर सर्वात महत्त्वाचे असेल. 3 दशकाच्या सत्तेनंतर आफ्रिकन नॅशनल काँग्रेस जिंकू शकणार नाही. स्वतःच्या अधिकाराने राज्य करण्यासाठी आवश्यक 50% मते जोडली जातात. एका पक्षाच्या 30 वर्षाच्या राजवटीचा अंत. लोकांचे सरकार लोकांसाठी लोकांद्वारे अजूनही इतर सर्व पर्यायापेक्षा लक्षणीय फायदे आहेत. बोगस निवडणुका 2024च्या निवडणुकाचा विशेष उल्लेख करणे आवश्यक आहे, जे मुक्त आणि निष्पक्ष होणार नाहीत. रशिया, रवांडा आणि बेलारूस हे जुलमी शासकाद्वारे शासित आहे, जे विरोधकांना तुरुंगात टाकतात आणि 90% किंवा त्याहून अधिक मत टाकणाऱ्या बोगस निवडणुका चालवतात. नंतर बांगलादेश, इराण आणि ट्युनिशियामध्येही चॅरेट सिलेक्शन होत आहे, जिथे विरोधकांना स्पर्धा करू देतात पण जिंकू देत नाही. जगभरात पसरलेल्या उदारमतवादाची पार्श्वभूमी काही मोठ्या लोकशाहीत अस्तित्व संस्था कमकुवत होत आहे आणि लोकशाही व्यवस्थेच्या फायद्याबद्दल प्रगत लोकशाहीमध्ये विशेषतः तरुण लोकांमध्ये पसरलेला भ्रम, परंतु सावध आशावादाचे कारण देखील आहे की इतिहासाचे दीर्घकाल अधिक लोकशाही जगाकडे दृढ निश्चयपणे पुढे जात आहे. बहुतेक विकसनशील राष्ट्रे ज्या मॉडेलसाठी प्रयत्न करत आहे ते लोकशाही हेच मॉडेल आहे. प्रगत लोकशाहीतील नागरिकांचे संरक्षण लोकशाही सरकारच्या आदेशांना उच्च पातळीचे समर्थन दर्शवत आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले जाणारे राज्य सरकार म्हणजेच लोकशाही इतर सर्व पर्यायापेक्षा अजूनही महत्त्वपूर्ण फायदेशीर ठरत आहे. परंतु लोकशाहीने लढवल्या जाणाऱ्या निवडणुका आता भांडवलशाहीच्या इशाऱ्यावर प्रभावाखाली चालवल्या जात आहे आणि लोकशाहीत निवडणुकीत मतदारच नाही तर जिंकून आलेले उमेदवाराची खरेदी केली जाते आणि विकले जाते. पैशाचा बळाचा वापर करून एकंदरीत लोकशाहीच्या पांघरुणाखाली हुकुमशाही हकलण्याचा प्रयत्न होत आहे. 2024 मध्ये जगभरातील 40 देशातील.